सुस्थितीत रस्ता करून कोटींचा चुराडा मिरज सांगली रस्त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचा सा प्रताप मिरज सुधार समितीची बांधकाम मंत्र्यांकडे तक्रार मिरज प्रतिनिधी मिरज सांगली रस्ता हा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे एकोणतीस कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे मिरज सांगली हा चौपदरीकरणाचा रस्ता आहे मात्र या रस्त्यावर कायम वाहतूक कोंडी होत असल्याने हा रस्ता सहा पदरीकरण करणे गरजेचे आहे काही ठिकाणी रस्ता शेजारी खाजगी मिळकं संपादित करावी लागणार आहे त्यासाठी मोठा निधी खर्च होणार आहे ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिरजेच्या महात्मा गांधी चौक ते सांगलीच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत सुमारे एकोणतीस कोटींचा मिरज सांगली रस्ता केला जात आहे मिरज सांगली रस्ता हा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना शिवाय सहा महिन्यापूर्वीच या रस्त्यावरील गतिरोधकासाठी सुमारे चोवीस लाखांचा निधी खर्च करण्यात आला आहे पुन्हा तब्बल एकोणतीस कोटींचा निधी खर्च करून ठेकेदाराला पोचण्यासाठी आणि टक्केवारी लाटण्यासाठीच हा खटाटोप सुरू आहे याची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करून दोषी सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मिरज सुधार समितीने केली आहे यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष असिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते राजेंद्र झेंडे अभिजीत दानेकर संतोष जेडगे यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते मिरज सांगली रस्त्याचे काम सुरू आहे वास्तविक हा रस्ता पंच्याण्णव टक्के अतिशय सुस्थितीत होता असा असताना सुद्धा किंवा केवळ खाबुगिरी करण्यासाठी आणि ठेकेदार पोचण्यासाठी करण्यात येत आहे हा रस्त्याचा जर दर्जा बघितला तर अतिशय निकृष्ट टक्के काम सुरू आहे सहा महिन्यापूर्वी या रस्त्यावर चोवीस लाख रुपये खर्च करून स्पीड ब्रेकर करण्यात आले होते आता स्पीड ब्रेकर ते गायब झालेले आहेत अशा पद्धतीनं ना नुसता नागरिकाचा जो पैसा असेल किंवा जनतेचा जो पैसा असेल तर पैशाचा अप्र केला जात आहे या संदर्भात बेरोजगार समितीने अनेक वेळा या संदर्भात तक्रारी सुद्धा केल्या होत्या विशेष म्हणजे हा रस्ता खोदून करणे गरजेचं होतं पण सार्वजनिक बांधकाम विभाग केवळ डाबर टाकून हा रस्त्यावर थरावर थर चढून हा रस्ता उंची वाढवत आहे त्यामुळे या प या रस्त्या शेजारी जे मिळकेधारका असतील हॉस्पिटल असतील दुकानदार असतील या सगळ्यांनी आज फार मोठा त्रास पावसाळ्यामध्ये होणार आहे हा रस्ता पावसाळा सुद्धा नाही आहे म्हणून आमची मिरजगार समितीच्या मागच्या वतीनं मागणी आहे की या रस्त्याच्या अतिशय एक वेगळ्या अधिकाऱ्याच्या मार्फत समितीमार्फत चौकशी होणे गरजेचं आहे अशा स्पष्ट बेघलगत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा